पंढरपूरमध्ये कॉरिडॉर प्रकल्पाला विरोध करण्यासाठी महिलांनी आज अनोखं आंदोलन केलं. महिला आंदोलकांनी नो कॉरिडॉर लिहिलेल्या राख्या देवेंद्र फडणवीस यांना पाठवून कॉरिडॉर रद्द करण्याची मागणी केली आहे.
पंढरपूरमधील महिलांनी कॉरिडॉर प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी आज अनोखं आंदोलन केलं. देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या या कॉरिडॉरसाठी 48,000 चौरस मीटरचं भूसंपादन होणार आहे. याला विरोध करण्यासाठी महिलांनी नो कॉरिडॉर लिहिलेल्या राख्या पोस्टाने फडणवीस यांना पाठवल्या आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना रक्ताचा टिळा लावून ओवाळणी केली. कॉरिडॉरची बोळवण हीच लाडक्या बहिणींची ओवाळणी अशा घोषणा देत महिलांनी आपला रोष व्यक्त केला. कॉरिडॉरमुळे मोठ्या प्रमाणात विस्थापित व्हावे लागेल अशी भीती महिलांनी व्यक्त केली आहे.
लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस सर्व लाडक्या बहिणींनी रक्ताचं पाणी करून आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. विधानसभेच्या वेळेस आमच्या सगळ्या कॉरिडॉर बाधित बहिणींनी देव पाण्यात ठेवले, कारण देवाभाऊंना मुख्यमंत्री करायचं होतं. आणि आज देवाभाऊ या लाडक्या बहिणींच्या घरावरती कॉरिडॉरचं संकट आणू इच्छितात. माझी देवाभाऊंना एवढीच विनंती आहे, आमच्या या महिलांनी तुम्हाला पवित्र हाताने मतदान केलेलं आहे. आमच्याकडे कुठलीही गोष्ट अशी नाहीये, आम्ही फक्त कमळ पाहिलं. आमची एकच इच्छा आहे की देवाभाऊंनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. फक्त महिलांची एक आम्हाला भेट हवी आहे. सर्व महिला आम्ही तुम्हाला भेटू इच्छित आहेत. आज आम्ही रक्ताचा टिळा लावून माननीय नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना रक्ताचा टिळा लावून ओवाळणी केलेली आहे. एकच मागणी आहे की कॉरिडॉर रद्द झाला पाहिजे, ज्याची आवश्यकता नाही. आणि विकासाला आमचा विरोध नाहीये. तुम्ही पंढरपूरच्या पंचक्रोशीमध्ये पाहिजे तेवढा विकास करा. आज महिलांची त्या घराशी अटॅचमेंट, श्रद्धा, परंपरा, रूढी यांचा सर्वनाश करू नका, अशी आमची लाडक्या बहिणींच्याकडनं प्रचंड प्रमाणात मागणी आहे.
राखी पाठवली, दाखवू शकाल का?
हो, राखी ही नो कॉरिडॉर नो डीपी ची राखी आपण तयार केलेली आहे आणि आपण ही नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांना आपण पाठवतोय. आणि मला निश्चित खात्री आहे की देवेंद्र फडणवीस हे अतिशय कुटुंब वत्सल आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत. आम्हाला निश्चितपणे ते न्याय देतील आणि हा कॉरिडॉर रद्द करतील.